धुळेकर जनतेच्या समस्या सोडविण्यात मनपा पूर्णतः अपयशी ठरली आहे. त्याचबरोबर वीज वितरण कंपनीने धुळेकरांचा चालविलेला छळ तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाची निष्क्रियता आणि N H A I police विभाग या संदर्भात जिल्हाधिकारी यांनी आपल्या दालनात तत्काळ बैठक बोलावून समस्यांवर तोडगा काढावा अशी मागणी आमदार फारुख शाह यांनी पत्राद्वारे केली आहे. निवेदनातील आशय पुढीलप्रमाणे. उपरोक्त विषयान्वये कळविण्यात येते की शहराची परिस्थिती अत्यंत बिकट झालेली आहे. पाण्याचे मुबलक स्रोत असताना नागरिकांना दहा बारा दिवसानंतर देखील पाणी मिळणे दुरापास्त झाले आहे. शहरातील चौका चौकात मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढीग साचलेले आहेत. आयुक्त आणि महानगरपालिका प्रशासनाच्या नियोजन शून्यता व निष्क्रियतेमुळे शहरवासियांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. शहरातील प्रमुख रस्त्यांवर व्यावसायिकांनी अतिक्रमण केलेले असल्याने वाहतुकीची समस्या अधिक बिकट झालेली आहे. शहरातील सिग्नल यंत्रणा पूर्णपणे बंद पडलेली आहे. तसेच मुख्य रस्ते मोकाट जनावरे, गुरेढोरे ठाण मांडून बसलेले दिसतात. तरी या महत्त्वाच्या अन गंभीर प्रश्नांवर चर्चा करून कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी सर्व संबंधित विभागाची बैठक आपल्या दालनात बोलवण्यात यावी ही विनंती.